16 एप्रिल 2025 रोजी कर्जत पोलीस ठाण्याच्या हद्दीतील स्टेशन ठाकूरवाडी गाव परिसरातील मुंबई पुणे जाणाऱ्या रेल्वे रुळाजवळ आढळलेल्या पिंक रंगाच्या ट्रॉली बॅगमध्ये एका महिलेचा निर्घृण खून करून फेकलेला मृतदेह सापडल्याने एकच खळबळ उडाली होती. तब्बल एक महिन्याच्या कसून तपासानंतर कर्जत आणि नेरळ पोलिसांनी संयुक्त कारवाई करीत बेंगळुरूमध्ये दोघा आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवतारे यांच्या नेतृत्वाखाली घेतलेल्या पत्रकार परिषदेत या गुन्ह्याचा पर्दाफाश करण्यात आला आहे. मृत महिलेची ओळख धनलक्ष्मी एरप्पा रेड्डी उर्फ बिंदू, वय वर्ष 34, राहणार आंध्र प्रदेश अशी पटली असून आरोपींची नावे व्ही विजयकुमार व्यंकटेश, वय वर्ष 26, राहणार चित्तूर, आंध्र प्रदेश, टी यशस्विनी राजा, वय वर्ष 24, राहणार तिरुपती, आंध्र प्रदेश अशी आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 15 एप्रिल रोजी रात्री संशयित महिला आणि पुरुष मुंबईहून कोइंबतूर एक्सप्रेसच्या A1 AC कोचमधून बेंगळुरूच्या दिशेने रवाना झाले होते. 16 एप्रिल रोजी ठाकूरवाडी रेल्वे रुळाजवळ महिलेचा मृतदेह एका ट्रॉलीबॅगमध्ये मिळून आला. मृतदेहाची अवस्था अत्यंत भीषण होती. दोन्ही हातपाय नायलॉन दोरीने बांधलेले, चेहरा काळ्या प्लास्टिकमध्ये गुंडाळलेला आणि गळा आवळलेला होता. ट्रॉलीबॅगमध्ये ठेवून मृतदेह रेल्वेमधून फेकल्याचा संशय तपास पथकाने बळावला. या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी पोलिसांनी जवळपास 250 CCTV footage तपासले. लोकमान्य टिळक टर्मिनसवर संशयितांना ट्रॉलीबॅग घेऊन जाताना पाहण्यात आले. तांत्रिक तपासातून मिळालेल्या मोबाईल नंबर आणि CDRच्या आधारे आरोपींचे लोकेशन बेंगळुरूमध्ये असल्याचे निष्पन्न झाले. 16 मे रोजी बेंगळुरूहून दोघांनाही अटक करण्यात आली. न्यायालयाने त्यांना 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. खुनाचा हेतू आणि पार्श्वभूमी स्पष्ट करण्यासाठी पोलीस अधीक्षक तपास करीत आहेत. या खटल्याच्या तपासासाठी पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड, शिवाजी ढवळे, उपनिरीक्षक संदीप फड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अहोरात्र मेहनत घेतली. त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल रायगड पोलीस अधीक्षकांनी 20,000 रुपयांचे बक्षीस देखील जाहीर केले आहे.
ठाकूरवाडी गावच्या हद्दीतील मुंबई पुणे जाणाऱ्या डाऊन रेल्वे रुळाजवळ एका पिंक रंगाच्या याची ट्रॅव्हल बॅग, ट्रॅव्हल हब कंपनीची ट्रॅव्हल बॅग ट्रॉलीमुळे एका अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आला. सदर मृतदेह हा पूर्ण तिचा चेहरा जो आहे तो डोक्याला प्लास्टिकच्या पिशवीने बांधलेला होता आणि हातपाय ते पूर्णपणे बांधलेले होते. त्याबाबत महिला पोलीस हवालदार छाया चव्हाण, पुणे लोहमार्ग यांनी दिलेल्या तक्रारीनुसार कर्जत पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर 103/25 भारतीय न्याय संहिता कलम 103(28 नुसार 16/4/2025 रोजी गुन्हा दाखल होता. तर सदरचा गुन्हा एका महिलेचा होता, अनोळखी महिला आणि कोणत्या कारणामुळे तिचा मृत्यू झाला होता.
सम्राट मराठी लाईव्हसाठी गणेश पवारसह ब्युरो रिपोर्ट, कर्जत.